प्रश्नच नाही. पक्षाने सांगितलं लढा तर लढू, पक्षाने सांगितलं नका लढू तर नका लढू, पक्षाने सांगितलं दुसरीकडे संघपरिवार जाऊन काम करा, तर ती माझी तयारी आहे. मी काही हे नुसतं राजकीय बोलत नाही.
पण तुम्ही इच्छुक आहात का मनापासून?
नाही, मी सांगितलं पक्ष जो जबाबदारी देईल ती. मला कोणी विचारलं नाही लोकसभेबद्दल. तुमच्याकडून ज्या बातम्या येत आहेत, काही आमचे मित्र प्रेमाखातर आमच्या अशा काही बातम्या सांगतायत, बोलतायत, जाहीर बोलतायत गुलाबराव, पण हा एक गमतीचा भाग आहे. मला कुठेही विचारणा झाली नाही, माझं नाव कुठेही या लोकसभेच्या यादीमध्ये किंवा चर्चेमध्ये नाही आहे.
हो, संजय खनिज प्रकरणामध्ये एकनाथ खडसेंवरती 137 कोटी रुपयाची दंडात्मक कारवाई केलेली होती, मात्र त्या कारवाईला तर स्थगिती मिळाल्याचं पाहायला मिळते. त्याच सरकारने कारवाई केली होती, त्याच सरकारने स्थगिती दिली.
नाही, मी पण आपल्या चॅनलवरूनच काल हे बघितलं, तर मी चौकशी करतोय, तपास करतोय, कोणी स्थगिती दिली, काय झालं मलाही माहीत नाही. निश्चित आज या संदर्भामध्ये मी माहिती घेईन.
भाऊ, खडसेंचा मार्ग मोकळा करतोय भाजपमध्ये येण्याचा या सगळ्या.
मला वाटतं हा निर्णय जो असतो ना, तो आमचे राज्यातले अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी करत असतात, केंद्रीय नेतृत्व काही ठिकाणी अडचणी असेल तर करत असतो. पण मला तर असे कुठले काही संकेत दिसत नाही किंवा मला या बाबतीमध्ये माहितीही नाही. पण मला एक गोष्ट माहिती आहे की त्यांचे प्रयत्न फार अतिशय जोरात चाललेले आहेत की मी पुन्हा पक्षात यावं, मला पुन्हा पक्षात घ्यावं, यासाठी धडपड त्यांची मात्र जोरात चाललेली आहे.
भाऊ, एकीकडे SITने चौकशी केलेली होती या साऱ्या प्रकरणाची, SITने चौकशी केलेली होती, SITच्याच अहवालावर आता ताशेरे ओढण्यात आलेले आहेत, म्हणजे कुठेतरी खडसेंचं वजन वाढतंय का?
भाऊ, अमित शहा जळगाव.
नाही, त्यांचं वजन, त्यांची प्रकृती या बाबतीत मला काही माहीत नाही, कुठलं वजन वाढतंय कमी होतंय त्यांचं, पण मला या बाबतीमध्ये खरंच माहिती नाही कोणी स्टे दिलेला आहे, कुठल्या प्रकारचा स्टे दिलेला आहे. मी आज निश्चित ती माहिती घेईल आणि मग तुमच्याशी त्या ठिकाणात बोलेन.